काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ होत नाही आणि शिवसेनेला अजून जाग येत नाही, अमोल कोल्हेंचा मित्रपक्षांना टोला, मविआत वादाची ठिणगी. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव झाला तर महाविकास आघाडीचा भरघोस मतांनी विजय. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने अनपेक्षित बहुमत मिळवत आपली सत्ता कायम टिकवली आणि राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाले. तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसल्याचे दिसून आले. यानंतर महाविकास आघाडीतील धुसफूस समोर येत आहे. नुकताच काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी मविआला टोला लगावलाय. लोकसभेनंतर आम्ही मुख्यमंत्रीपदासाठी वाद घातले, एकमेकांवर कुरघोड्या केल्या असं म्हणत त्यांनी मविआला घरचा आहेर दिलाय. आणि यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी मविआतील मित्रपक्षांना टोला लगावला आहे. खासदार अमोल कोल्हे यांचा राज्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना त्यांनी जोरदार टोला लगावला आहे. विधानसभेतील पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही, तर दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झालेली नाही. राज्यात मित्रपक्षांच्या अशा वागण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला विरोधी पक्ष म्हणून वाढवण्यासाठी मोठा स्पेस आहे. तर पराभवाआधी आम्ही मनात होतो, म्हणत होतो आणि त्यानंतर रणांगणात होतो. त्यामुळे मरगळ झटका आणि कामाला लागा, तुमच्याकडे लढणारे शरद पवार आहेत हे लक्षात ठेवा. बचेंगे तो और भी लढेंगे असंही त्यांनी म्हटलं आहे. आता अमोल कोल्हे यांच्या वक्तव्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस काय प्रत्युत्तर देणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.